विधानसभेसाठी विश्वजीत कदमांचा महाविकास आघाडीला मोलाचा सल्ला. विधानसभेसाठी महाविकास आघाडीला मेहनत घ्यावी लागेल, उमेदवारांना देखील आपली ताकद दाखवावी लागेल, कार्यकर्त्यांची सांगड घालावी लागेल आणि हे घडलं तर लोकसभेपेक्षाही चांगले निकाल विधानसभेत महाराष्ट्राला पाहायला मिळतील असं विश्वजीत कदम म्हणाले आहेत. आता ते नेमकं काय म्हणाले हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार आणि शेकापचे नेते जयंत पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. महाविकास आघाडीनं त्यांना पाठिंबा दिलेला असतानाही त्यांना आवश्यक ती मते मिळाली नाही. विधान परिषदेच्या निकालानंतर आता काँग्रेसचे नेते चांगलेच सावध झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या हवेवर आता जाऊन चालणार नाही असे वक्तव्य काँग्रेसच्या नेत्यांकडून केले जात आहे. लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फार फरक असतो. लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या यशावर अवलंबून राहून चालणार नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला फार मेहनत घ्यावी लागेल असा मोलाचा सल्ला काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलाय. <clears throat> काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम शनिवारी पंढरपूर येथे आले होते. त्यांनी विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन घेत महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयासाठी विठुरायाच्या चरणी साकडं घातलं आणि त्यानंतर उपस्थित प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी संवाद साधत विविध विषयांवर भाष्य केलं. विधान परिषद निवडणुकीच्या 11 जागांसाठी निवडणूक घेण्यात आली. यासाठी 12 उमेदवारांनी आपले अर्ज भरले होते. एका उमेदवाराचा पराभव होणार हे निश्चित होतं. महायुतीनं 9 उमेदवार तर महाविकास आघाडीनं 3 उमेदवार दिले होते. यामध्ये शेकापचे नेते जयंत पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची लाट कायम राहील का असा प्रश्न विश्वजीत कदम यांना विचारला असता ते म्हणाले, महाविकास आघाडीला मेहनत करावी लागेल, उमेदवारांना देखील आपली ताकद दाखवावी लागेल, कार्यकर्त्यांची सांगड घालावी लागेल. हे घडले तर लोकसभेपेक्षाही चांगले निकाल विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राला पाहायला मिळतील. त्यासाठी महाआघाडीच्या नेत्यांनी आपल्या पद्धतीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. विश्वजीत कदम हे काँग्रेसमध्ये नाराज असल्यानं ते भाजपची वाट धरणार असल्याची चर्चा लोकसभा निवडणुकीपूर्वी जोरदार सुरू होती. मात्र लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाले. त्यामुळं तुम्ही आता भाजपमध्ये जाणार का असा प्रश्न विश्वजीत कदम यांना विचारला असता ते म्हणाले, सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला कळाले आहे. सांगलीची जागा निवडून आल्यामुळं भाजपमध्ये जाण्याचा विषय संपल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.